नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक अकरा बघा. एका शेतकऱ्याने बहात्तर क्विंटल तांदूळ प्रति क्विंटल चार हजार दोनशे रुपयाने व्यापाऱ्यामार्फत विकला. व्यापाऱ्याला शेकडा चार चार अडत द्यावी लागली, तर शेतकऱ्याला किती रुपये मिळाले? एकूण शेतकऱ्याने बहात्तर क्विंटल तांदूळ विकलेला आहे आणि प्रत्येक क्विंटलला चार हजार दोनशे रुपये त्याला व्यापाऱ्यामार्फत त्याने विकला. म्हणजे प्रत्येक क्विंटल त्यांनी चार हजार दोनशेने विकला, तर त्या व्यापाऱ्याला त्याला काय के द्यावे लागलेलं आहे, चार शेकडा चार ही अडत द्यावी लागली, म्हणजे शंभराला चार रुपये अशी अडत द्यावी लागली. तर त्या शेतकऱ्याला बहात्तर क्विंटल तांदूळ विकल्यावर एकूण किती पैसे मिळाले असं आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. तर इथे तुम्हाला गणित सोडून दाखवलेलं आहे. तर त्याचं उत्तर आलेलं आहे बारा हजार शहाण्णव. त्याचा पर्याय क्रमांक आहे दोन. प्रश्न क्रमांक बारा बघा. देवगड आंब्याची एक पेटी एक हजार दोनशे पन्नास रुपयास विकली. व्यापाऱ्याने अशा पंचवीस पेट्या विकल्या. प्रत्येक पेटीसाठी शेकडा एक पूर्णांक पाच म्हणजे दीड रुपयाने कमिशन घेतले, तर व्यापाऱ्याला किती कमिशन मिळाले? आपण प्रश्न सोडवलेला आहे. त्याचा पर्याय क्रमांक आहे एक, म्हणजे चारशे अडुसष्ट रुपये पंच्याहत्तर पैसे. प्रश्न क्रमांक तेरा बघा. खादी ग्रामोद्योग मंडळाने पंचवीस हजार तीनशे रुपयांच्या मालाची विक्री केली. मालाच्या विक्रीवर पाच टक्के रिबेट मिळत असेल तर किती रुपये रिबेट मिळेल? उत्तर प्रश्न बघा सोडवलेला आहे. उत्तर आहे एक हजार दोनशे पासष्ट, पर्याय क्रमांक दोन. क्रमांक चौदा बघा. एका वायू प्रदूषण कमी करण्याचा इलेक्ट्रिक गाडीसाठी सरकारकडून शेकडा वीस टक्के रिबेट कंपनीला देण्यात येते. एका गाडीची किंमत चोवीस हजार पाचशे रुपये आहे. अशा एकूण सहा गाड्यांची विक्री केली असेल तर व्यापाऱ्याला कंपनीला किती रुपये रिबेट मिळेल? उत्तर आहे त्याचं एकोणतीस हजार चारशे, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पंधरा बघा. एक दुकानदार खरेदीच्या दोन छेद आठ पट सूट देतो, म्हणजे तो शेकडा किती सूट देतो? प्रश्न सोडवलेला आहे. उत्तर आहे पंचवीस टक्के, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सोळा बघा. एका नाट्यगृहावर बारा तिकिटांवर दोन तिकिटे मोफत दिली जातात, तर त्यांना शेकडा किती सुट्टे त्यांना शेकडा किती सूट दिली आहे? प्रश्न सोडवलेला आहे.
त्याचं उत्तर आहे पन्नास छेद तीन, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक सतरा, सोरे म्हणजे पॅनल घटाच्या सौर येते ॲक्च्युली सौर घटाच्या विक्रीसाठी ते पुस्तकात लिहिताना छापताना चुकलेलं आहे. विक्रीसाठी प्रोत्साहन देणाऱ्या काम कार्यक्रमांतर्गत सरकारने शेकडा तीस टक्के सबसिडी म्हणजे रिबेट जाहीर केले. रामदेवने आपल्या दुकानातून दोन दोन हजार चारशे रुपये किमतीचे सत्तावीस सौर घट विक्री केले तर रामदेवला किती रुपये रिबेट मिळेल? उत्तर आहे एकोणीस हजार चारशे चाळीस, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक अठरा, हातमाग मंडळाने सुती कापड विक्रीवर बारा साडेबारा टक्के रिबेट जाहीर केले. सोमनाथला बारा हजार एकशे सत्त्याऐंशी रुपये पन्नास रुपये म्हणजे पन्नास पैसे म्हणजे ते रुपयामध्ये लिहिलेत, रुपये रिबेट मिळाले असेल तर किती रुपयांची कापड विक्री सोमनाथने केली? उत्तर आहे सत्त्याण्णव हजार पाचशे, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, सोळा वस्तूंच्या विक्रीमधून अठरा वस्तू प्रत्यक्षात द्याव्या लागत असतील तर शेकडा किती सूट दुकानदाराने दिली? तर इथे तुम्हाला उदाहरण सोडून दाखवलेलं आहे, त्याचा पर्याय क्रमांक आहे दोन, साडेबारा टक्के. प्रश्न क्रमांक वीस, चोवीस रुपयास दोन डझन केळी असा भाव व्यापाऱ्याने सांगितला, परंतु प्रत्यक्षात चोवीस रुपयास पन्नास केळी व्यापाऱ्याने ग्राहकाला दिली तर ग्राहकाला किती रुपये सूट मिळाली? आता दोन डझन म्हणजे किती? चोवीस केळी, एक डझन म्हणजे बारा आणि दोन डझन म्हणजे चोवीस. मग चोवीस रुपयास दोन डझन म्हणजेच एक रुपयाला एक केळी असा त्याचा अर्थ. पण प्रत्यक्षात त्यांनी काय केलं, चोवीस रुपयाला तीस केळी दिली. मग आपल्याला किती रुपये सूट मिळाली असं बघायचं आहे. तर इथे प्रश्न सोडून दाखवलेला आहे, पंचवीस टक्के सूट मिळाली. प्रश्न उत्तर आहे त्याचं पंचवीस टक्के, पर्याय क्रमांक दोन.